आज लिव्ह इन रिलेशनशिपचा काळ आहे, ते सुद्धा आज नीट टिकत नाही आणि अशा अवस्थेत आज चार पिढ्या एकत्र राहणं म्हणजे निव्वळ माऊलींची कृपा आहे म्हणून हे शक्य होतं आहे.
आत्म्याचा परमात्म्याशी संबंध जोडणारा दुवा म्हणजे वारी, या वाक्यावर मी प्रभावित होऊन वारी चालू केली.
वारी. राज्यात सध्या आषाढवारी सोहळा सुरू आहे आणि आपण आता संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यासमवेत आहोत आणि हे पाहतोय मी अजित वडगावकर आपल्या समवेत आहेत. हे दोघं बंधू आहेत, गेली पंधरा वर्ष एकत्र वारी करतायत. वारी परंपरा त्यांच्या घरामध्ये आहे, मात्र एकत्र राहून चार पिढ्या एकत्र राहून हे दोघं बंधू गेली अनेक वर्ष वारी करतायत. हेच वारीमधून आपल्याला सर्वसामान्य शिकायला मिळतं. जेव्हा चर्चा केली तेव्हा अनेक गोष्टी त्यांच्याकडून समजायला मिळाल्या की तुमचे दोन ट्रक, एक पाण्याचा टँकर आणि एक गाडी पण आहे. दोघं भाऊ वारी पण करताय, कसा अनुभव आहे?
मी अजित सुरेश वडगावकर आणि हा अनिल सुरेश वडगावकर माझा धाकटा भाऊ. माऊलींचं हे सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जन्मोत्सव वर्षभर साजरं होत आहे. तसंच जग जगद्गुरू तुकाराम महाराजांचं तीनशे पंच्याहत्तरावं वैकुंठगमन सोहळा वर्षभर साजरा होतो आहे आणि पाऊस पाणी भरपूर झालेलं आहे, त्यामुळे या वाऱ्यांमध्ये भरपूर भाविक भक्त आणि शेतकरी सामील झालेले आहेत. अशा आनंदाच्या वातावरणात आम्ही ही वारी यावर्षी वेगळा अनुभव घेत करत करत आहोत.
दोघं भाऊ तुम्ही एकत्र वारी करताय, ज्यांना माहिती आहे त्यांचं कौतुक करत असतीलच, मात्र ज्यांना माहित नाही, ज्यांना समजतं तेव्हा काय लोकांच्या भावना असतात?
चांगलं वाटतं लोकांनी सगळं की बाबा
चांगलं वाटतं.
Bank of Maharashtra, Bank of Maharashtra.
तुम्ही सांगता की नाही की भावांनी एकत्र राहा, वारी करा, कारण राज्यामध्ये दोन भाऊ एकत्र यावे म्हणून काही लोक राज्यातले लोक इच्छा व्यक्त करतायत किंवा पक्के भाऊ पक्के वैरी असं असतं का?
नाही वारीचं नाही, वारीच्या ह्याच्यावर तसं हे होत नाही.
सख्खे भाऊ पक्के वैरी.
उलट लोकांनी एक आम्ही जसं एकत्र तसं लोकांनी एकत्र येऊन वारी करावी, रोजच्या जीवनात बी एकत्र राहावं.
हा, आज पंधरा वर्ष वारी करताय, काय शिकवलं वारीने किंवा काय दिलं?
वा आत्मिक समाधान. आणि मेन म्हणजे काय झालं, आत्म्याचा परमात्म्याशी संबंध जोडणारा दुवा म्हणजे वारी. हे मी रामचंद्र देखणे सरांचा एक कैलासवासी रामचंद्र देखणे सरांचा एक लेख पेपरला वाचला होता आणि त्या लेखाचा माझ्यावर फार इम्पॅक्ट झाला आणि त्याच्यापासून मी वारी चालू केली.
हे वाक्य परत एकदा आमच्या प्रेक्षकांना सांगा.
आत्म्याचा परमात्म्याशी संबंध जोडणारा दुवा म्हणजे वारी, या वाक्यावर मी प्रभावित होऊन वारी चालू केली.
वारी. आता एवढे तुम्ही ट्रक वगैरे दिले, तुम्ही हा एकत्र
आपण आपण एकत्र कुटुंब एकत्र कुटुंबाबाबत बोलले आपण, मला सांगायला आनंद वाटतो.
हम्म
माझ्या घरामध्ये आज चार पिढ्या आम्ही एकत्र राहतोय. माझे वडील आहेत, मी आहे, माझा मुलगा आहे, माझा नातू आहे. आणि आज लिव्ह इन रिलेशनशिपचा काळ आहे, ते सुद्धा आज नीट टिकत नाही आणि अशा अवस्थेत आज चार पिढ्या एकत्र राहणं म्हणजे निव्वळ माऊलींची कृपा आहे म्हणून हे शक्य होतं आहे. तसंच
तुम्ही ट्रकचं म्हणालात की दोन ट्रक दिले, एक पाण्याचा टँकर आहे, एक कार आहे, तुम्ही सोहळ्याला दिले, याचा तुम्ही काही मोबदला घेला की सेवा म्हणून करताय?
हे खरं तर माझे आजोबा या तालु खेड तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय तारुशेठ वडगावकर यांनी त्या काळात जेव्हा बैलगाडीने हा सोहळा जात होता, प्रथम या सोहळ्याकरता ट्रक दिला. आज पंच्याऐंशी वर्ष ही सेवा आमची देवस्थान करून घेत आहे, माऊली करून घेत आहेत. त्याच्यानंतर माझ्या वडिलांनी आळंदीचे माजी नगराध्यक्ष सुरेश वडगावकर यांनी अनेक वर्ष आणि त्यांच्या बंधू आमच्या परिवाराने यांनी अनेक वर्ष ही सेवा केली आणि आता आमची पिढी गेली वीस पंचवीस वर्ष ही सेवा करते आणि
त्यांचे बंधू
पुढची पिढी देखील करेल.
आळंदी देवस्थान आमच्याकडनं हे सेवा घेतात, त्याच्याबद्दल त्यांचं ऋणी आहे. मी माऊलींकडे प्रार्थना करतो, आमची सेवा पुढेही पुढच्या पुढच्या पिढ्यांमध्ये चालू राहावी ही माऊलींकडे प्रार्थना करतो.
अविरतपणे.
माऊलींकडे प्रार्थना करतायत की सेवा करून घ्यावी. त्यांच्याजवळ आज वीस पंचवीस स्टाफ आहे, महिनाभर हे वारी सोहळ्यामध्ये असतात. त्या सर्व सोहळ्यामध्ये हे बंधू माऊलींच्या सोहळ्यासमवेत एकत्र राहून वारी करतायत. पंधरा वर्ष झाली, हीच संतांची शिकवण आहे आणि याच वारी सोहळ्यामध्ये अशी आपण अनेक उदाहरणं पाहतोय, त्यातलंच हे एक उदाहरण. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर फडसह मी प्रीतम पुरोहित, डिजिटल प्रभात.